श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 13 फेब्रुवारी 2024, वार मंगळवार आणि उद्या आलेली आहे गणेश जयंती, जिला आपण maghiganeshjaynti या नावाने सुद्धा ओळखतो. विघ्नहर्ता ganpati बाप्पांसाठी बऱ्याचशा सेवा आणि उपाय घरामध्ये आपल्याला करायचे आहे, जेणेकरून बाप्पांची कृपादृष्टी आपल्या घरावरती राहावी. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये बाप्पांना वाहिलेल्या दुर्वांचा आपल्याला असा उपाय करायचा आहे ज्यामुळे आपली आर्थिक भरभराट होणार आहे. त्या दुर्वा आपल्याला कुठे ठेवायच्या आहेत, नंतर त्या दुर्वांचं काय करायचं ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. माघ महिन्यामध्ये आलेली गणेश जयंती ही अतिशय विशेष मानली जाते. या दिवशी ganpatiची कृपा मिळवण्यासाठी भक्त पूजा अर्चा करतात. यासोबतच ganpati बाप्पांसाठी उपवास करतात. उद्याच्या दिवशीपासून तुम्ही संकष्टी चतुर्थीला देखील सुरुवात करू शकता, कारण उद्या अंगारक योग सुद्धा आलेला आहे. बघा, असे मानले जाते की गणेशांना प्रिय असणाऱ्या गोष्टी अर्पण केल्याने त्या व्यक्तीची सर्व विघ्ने दूर होतात आणि ganpati बाप्पा प्रसन्न होऊन भक्ताच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. गणेशांना प्रिय असणाऱ्या गोष्टींमध्ये दुर्वांचा समावेश होतो. पूजेमध्ये दुर्वांना विशेष स्थान आहे. दुर्वांशिवाय ganpatiंची पूजा अपुरी मानली जाते. सोबतच दुर्वांना मंगलकार्य जसं की गृहप्रवेश, मुंडन तसेच विवाहादरम्यान वापरले जाते. याशिवाय बुधवार आणि चतुर्थीच्या पूजेदरम्यानही दुर्वांचा वापर केला जातो. उद्या तर गणेश जयंती आहे. उद्याच्या दिवशी दुर्वांचे काही उपाय चमत्कारी सिद्ध होतात. जाणून घेऊयात या उपायांबद्दल. हे उपाय केल्याने तुम्हाला त्रास, आरोग्य, आर्थिक स्थितीशी संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळेल आणि नोकरी व्यवसायामध्ये लाभ होईल. पंचांगानुसार प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश चतुर्थी व्रत केले जाते. दुसरीकडे माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही खूप खास असते, कारण या दिवशी गणेशांचे दर्शन झाले, त्यामुळे हा दिवस गणेश जयंती म्हणून साजरा केला जातो. गणेश जयंतीला गणेशांची विधिवत पूजा करणाऱ्या भक्तांचे प्रत्येक संकटातून रक्षण होते अशी श्रद्धा आहे. उद्याच्या दिवशी श्री गणेशांना प्रसन्न केल्याने तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. बघा, मंगळवारचा दिवस हा सुद्धा ganpatiंना समर्पित मानला जातो. या दिवशी तुम्ही तुमचे कर्ज, आजार, घरगुती वाद आणि नोकरी व्यवसायाशी संबंधित सर्व समस्यांपासून मुक्त होण्यासाठी गणेशाशी संबंधित काही उपाय करू शकता. बघा, उद्याच्या दिवशी म्हणजेच गणेश जयंतीच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे. घर आणि अंगण स्वच्छ करून घ्यायचं. त्यानंतर आंघोळ करायची. आंघोळ झाल्यानंतर सगळ्यात पहिले आपल्याला देवपूजा करायची आहे. बघा, देवपूजा करत असताना देवपूजेमध्ये सुद्धा प्रथम स्थान हे ganpatiंना असतं. उद्या तुमच्या देव्हाऱ्यात असलेल्या बाप्पांच्या मूर्तीवरती पाण्याने, पंचामृताने पाण्याने अभिषेक करायला विसरू नका.
गळतीचा वापर करून तुम्ही अथर्वशीर्षाचं पठण करून बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करू शकता आणि हे पाणी तुम्ही तुमच्या मुलांना तीर्थासमान प्यायला देऊ शकता. यामुळे त्यांच्या अभ्यासामध्ये असलेल्या काही परीक्षेमध्ये असलेल्या सर्व समस्या दूर होतील. एवढं हे प्रभावी तीर्थ मुलांना द्यायला विसरू नका. त्यानंतर बाप्पांची तुम्हाला विधिवत पंचोपचारे पूजा करायची आहे. एका चौरंगावरती 2 विड्याची जोड पानं ठेवून त्यावरती थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहेत. त्यावरती बाप्पांची मूर्ती स्थापन करायची आहे. बाप्पांना उद्या अष्टगंध लावायचा आहे, ओलं कुंकू लावायचं आणि त्यानंतर ज्या अक्षदा असतात त्या देखील आपल्याला लालसर करून बाप्पांना त्या अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर बाप्पांना लाल रंगाचं जास्वंदाचं फूल अर्पण करावं. उद्याच्या दिवशी बाप्पांना प्रिय असणाऱ्या सर्व वस्तू तुम्ही अर्पण करू शकता, ज्यामध्ये बाप्पांना तुम्हाला 21 दुर्वांची जोडी सुद्धा अर्पण करायची आहे. बघा, ही जोडी अर्पण केल्यानंतर याचा वापर तुम्हाला कुठे कुठे करायचा आहे हे देखील मी पुढे सांगणार आहे. गणपतीला लाडू खूप प्रिय आहेत. या दिवशी लाडूसोबत दुर्वा अर्पण केल्याने ते लवकर प्रसन्न होतात. बाप्पा प्रसन्न झाले तर त्या भक्तावर प्रत्येक देवतेचा आशीर्वादांचा वर्षाव सुरू होतो. यासोबतच सुख समृद्धी म्हणजे धन, कीर्ती आणि समृद्धी तुमच्या घरामध्ये नांदते. गणपतीची कृपा मिळवण्यासाठी गणेश चतुर्थीच्या दिवशी तांदळात मिसळलेली हिरवी मूग डाळ दान करा. शक्य असल्यास गणेश जयंतीच्या दिवशी हत्तीला हिरवा चारा खाऊ घाला. कलियुगामध्ये दानाचे खूप महत्त्व आहे, म्हणून गणेश चतुर्थीच्या दिवशी हिरव्या वस्तूंचे दान करावे असे सांगितले जाते. यामुळे तुमचा बुध ग्रह जो आहे तो खूप मजबूत होतो आणि रखडलेली कामे देखील पूर्ण होऊ शकतात. गणेश जयंतीच्या दिवशी अन्न, वस्त्र आणि धान्य एखाद्या गरीब आणि योग्य व्यक्तीला म्हणजेच गरजू व्यक्तीला दान करावे. हे उपाय केल्याने तुमच्या करिअरमध्ये म्हणजेच नोकरी आणि व्यवसायामध्ये प्रगती साधते. तुम्ही नोकरी करत असाल तर तुमचा पगारवाढीसोबत प्रमोशन मिळते आणि जर तुम्ही व्यवसाय केलात तर तुम्हाला पूर्वीपेक्षा जास्त आशीर्वाद मिळू लागतात. आद्य पूजनीय श्री गणेशांच्या पूजेमध्ये दुर्वांना खूप महत्त्व आहे. दुर्वांशिवाय गणपतींची पूजा अपूर्ण मानली जाते. श्री गणेशांच्या पूजेमध्ये दुर्वा अर्पण केल्याने सर्व बाधा दूर होतात आणि घरामध्ये सुख शांती नांदते. शास्त्रात दुर्वांशी संबंधित काही उपाय सांगण्यात आले आहेत, ज्याचा अवलंब केल्याने अनेक समस्या दूर होतील. जाणून घेऊया दुर्वांचे उपाय. ganpati बाप्पांच्या पूजेमध्ये आपण फुले, अष्टगंध, गुलाल, दुर्वा आणि इतर पाने, फुले असे विविध स्वरूपाचे साहित्य वापरत असतो. यामध्ये दुर्वा ह्या जास्त गणपतींना आवडतात. पूजा झाल्यावर सर्व साहित्य अनेक जण वाहत्या पाण्यामध्ये सोडून देतात, पण आपण तसे न करता ह्या दुर्वा एका विशिष्ट जागी ठेवल्या तर त्याचा आपल्याला खूप फायदा होतो. गणपतींना आपण ताज्या दुर्वा अर्पण करतो आणि कालच्या म्हणजे जुन्या शिळ्या झालेल्या दुर्वा वाहत्या पाण्यामध्ये सोडून देतो. मात्र असे न करता दुर्वा आपल्या घरातील महत्त्वाच्या ठिकाणी अवश्य ठेवून द्या. तो ganpati देवांचा आशीर्वाद समजून ती दुर्वा आपल्या घरातच ठेवा. पूजा झालेल्यांमधील थोडी दुर्वा आपल्या तिजोरीमध्ये, दुकानात किंवा ऑफिसमध्ये ठेवू शकता. यामुळे आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या अडचणी कमी होतील, आर्थिक समस्यांचे निराकरण होऊ शकते, आपल्यावर येणारी संकटे या उपायामुळे कमी होतात, विविध अडचणी टळू शकतात, घरामध्ये आनंदी वातावरण राहते.
बघा, 5 दुर्वांमध्ये 11 गाठी घालून भगवान गणेश आणि देवी लक्ष्मीला अर्पण करा. असे मानले जाते की असे केल्याने पैशाशी संबंधित समस्या लवकर दूर होतात. असे मानले जाते की कोणतेही काम दीर्घकाळ पूर्ण होत नसेल तर गाईच्या दुधामध्ये दुर्वा मिसळून त्याची पेस्ट बनवावी, त्याचा टिळा कपाळावर लावावा. यामुळे तुमची इच्छा लवकर पूर्ण होऊ शकते. यासोबतच कुटुंबामध्ये सौख्य टिकून राहावे, घरातील सुख शांती भंग होऊ नये यासाठी गाईला दुर्वांचा हिरवा घास खाऊ घालणे शुभ मानले जाते. बुधवारी गणपतीला 11 किंवा 21 दुर्वा अर्पण केल्याने धनाची प्राप्ती होते. लक्षात ठेवा की दुर्वा नेहमी जोडीने अर्पण करावी. गणेश जयंतीच्या दिवशी बाप्पांना 21 दुर्वां अर्पण करत असताना अथर्वशीर्षाची आवर्तने म्हणा. बघा, 21 वेळा तुम्ही आवर्तन म्हणू शकता. 21व्या वेळी तुम्ही फलश्रुतीसहित अथर्वशीर्षाचं पठण करा, त्यामुळे देखील तुम्हाला गणेश कृपा प्राप्त होते. पठण करणं शक्य नसेल तर श्रवण केलं तरीही चालेल. बघा, श्री गणेशांच्या पूजेमध्ये दुर्वा वापरल्याने आर्थिक उणीव भासत नाही, उलट आपल्या कामामध्ये यश मिळून कुबेराप्रमाणे धन प्राप्त होते असे मानले जाते. याशिवाय जवळच असलेल्या बाप्पांच्या मंदिरामध्ये तुम्ही उद्याच्या दिवशी जाऊ शकता. 21 किंवा 11 दुर्वांची जोडी तुम्ही बाप्पांना अर्पण केल्याने बुध दोष दूर होतो आणि गणेश कृपा प्राप्त होते. तर बाप्पांना ज्या दुर्वा तुम्ही अर्पण केलेल्या आहेत त्या तुम्ही तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत. ह्या तिजोरीमध्ये ठेवलेल्या दुर्वा तुम्हाला कधी परत बदलायच्या? बघा, ह्या तुम्ही दर चतुर्थीला बदलू शकता किंवा वर्षभर त्या तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा. पुढच्या गणेश जयंतीला त्या दुर्वा ज्या आहेत त्या तुम्ही निर्माल्यामध्ये टाका, कारण त्यामध्ये असलेली शक्ती तोपर्यंत कमी झालेली असेल. परत बाप्पांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी परत दुर्वांना अभिमंत्रित करून गणेश जयंतीच्या दिवशी अर्पण केलेल्या दुर्वा दुसऱ्या दिवशी तुम्ही तिजोरीत ठेवा. असं तुम्हाला करायचं आहे. हे केल्याने ganpati बाप्पांची विशेष कृपा तुमच्या घरावरती राहते, धनधान्याची कमतरता भासत नाही. या व्यतिरिक्त विवाहामध्ये अडथळे येत असतील तर उद्याच्या दिवशी तुम्ही 21 ganpati बाप्पांच्या मूर्तीवरती तांदूळ अर्पण करायचे आहेत. तांदूळ घ्यायचे, थोडे थोडे तांदळाचे दाणे जे आहेत ते प्रत्येक मंदिरामध्ये जाऊन बाप्पांच्या मूर्तीवरती अर्पण करायचे आहेत. घरातल्या बाप्पांच्या मूर्तीवरती, आजूबाजूच्या परिसरात असलेल्या मंदिरामध्ये जाऊन बाप्पांच्या मूर्तीवरती, यासोबतच तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये असलेल्या देवघरातील ganpati बाप्पांच्या मूर्तीवरती देखील हे दाणे अर्पण करू शकता. असं केल्याने तुमच्या विवाहामध्ये येणारे सर्व अडथळे दूर होऊन तुमचा विवाह योग देखील जुळून येऊ शकतो. तर हे काही उपाय आहे जे तुम्हाला उद्याच्या आलेल्या गणेश जयंतीच्या दिवशी करायचे आहेत. 21 दुर्वांचे जे उपाय करायचे आहेत ते तुम्ही उद्याच्या दिवशी नक्की करा, कारण ही संधी तुम्हाला परत पुढच्या वर्षीच मिळणार आहे. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी अर्पण करते. इथेच व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.